नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही आज 100 लोकांसाठी जेवण बनवलेलं आहे. हे जेवण आम्ही नॉनव्हेजचं बनवलेलं आहे. त्यामध्ये मटणाचं सुक्कं बनवलेलं आहे आणि रस्सा बनवलेला आहे. तसेच इथे मसाले भातसुद्धा बनवलेला आहे. चला तर मग पाहू हे कसे बनवलेलं आहे. हे जेवण बनवण्यासाठी आम्ही चुली बनवलेल्या आहेत. इथे ह्या विट्टांपासून चुली बनवलेल्या आहेत आणि ह्या चुलींवरती आम्ही हा सर्व स्वयंपाक बनवलेला आहे. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता तेल घातलेलं आहे. इथे आता आम्ही मटण फोडणी देणार आहोत. हे मटण फोडणी देण्यासाठी इथे आम्ही भरपूर असं तेल घातलेलं आहे, कारण हे 100 ते 125 लोकांसाठी जेवण बनवलेलं आहे. इथे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही पहिले कांदा टाकून घेतला आणि टोमॅटो टाकून घेतला. इथे पहिले कांदा आणि टोमॅटोचीच फोडणी केलेली आहे मटणासाठी. इथे कांदा टोमॅटो थोडासा असा भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मटण टाकणार आहोत. इथे हे सर्व जेवण चुलींवरती बनवलेलं आहे, कारण चुलीवरती जेवण बनवलेलं एकदम टेस्टी लागतं, त्यामुळे इथे हे सर्व जेवण चुलीवरतीच बनवलेलं आहे. इथे आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा आता छान असा हा भाजत आलेला आहे. इथे हे मटण घेतलेलं आहे. इथे हे 12 किलो मटण घेतलेलं आहे. इथे हे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तसेच इथे कांदा टोमॅटोची फोडणीसुद्धा छान आता परतून झालेली आहे. ह्या कांदा टोमॅटोच्या फोडणीमध्येच आता हे मटण टाकलेलं आहे. इथे हे सर्व मटण आता ह्या तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. इथे हे सर्व मटण आता तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. थोडंसं असं खालवर करून घेतलं म्हणजे छान हे तेलामध्ये मिक्स होऊन जाईल. नंतर त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हळदसुद्धा टाकलेली आहे. थोडासा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. हे सर्व मसाले टाकल्यानंतर आता परत आणि मिक्स करून घेतलेलं आहे. हे मटण सर्व मिक्स करून झाल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवलं, मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी घातलेलं आहे. इथे गरम पाणी घालून हे मटण आता शिजवून घेणार आहोत. इथे चुलींनासुद्धा छान असा जाळ लागलेला आहे. लाकडं लावलेले असल्यामुळे छान लाकडाचा इथे जाळसुद्धा बनलेला आहे. इकडे एका साईडला मटण शिजते तोपर्यंत आम्ही दुसऱ्या साईडला दुसऱ्या चुलीवरती भाताची फोडणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. इथे कांदा टोमॅटो घेतलेला आहे, थोडी वासाची इथे पानं घेतलेले आहेत आणि एक निंबूसुद्धा घेतलेला आहे. इथं पहिले तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालून घेतला फोडणीला. इथे कांदा टोमॅटो थोडासा भाजून घेतला. नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती पेस्ट घातली. कांदा टोमॅटोमध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकलेले आहेत. इथे भरपूर असे जे खडे मसाले घरी होते ते खडे मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व फोडणी केलेली आहे ती परतून घेतलेली आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आम्ही अगोदरच एका पातेल्यामध्ये मटणसाठी आणि भातासाठी पाणीसुद्धा गरम करून ठेवलेलं होतं. आता हे गरम पाणी आम्ही ह्या भाताच्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. जेवढे आम्हाला तांदूळ घेतलेले आहेत त्या हिशोबाने इथे आता पाणी घातलेलं आहे गरम. आता ह्या पाण्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि आता छान अशी ह्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आम्ही जे तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ त्याच्यामध्ये शिजण्यासाठी घातलेले आहे. इथे हा 7 किलोचा भात बनवलेला आहे. इथे 7 किलो तांदूळ ह्या पाण्यामध्ये आता घातलेले आहेत. आता छान असे हे मिक्स करून घेतलं. आता हा भात थोडासा शिजत आलेला आहे, अगदी परफेक्ट त्या पाण्यामध्ये शिजलेला आहे. आता वरून ह्याला झाकण लावून छान असा हा मंद आचेवरती आता भात शिजवून घेणार आहोत. इथे भात बनवण्यासाठी दावत हा तांदूळ घेतलेला आहे आणि हा 7 किलो तांदूळ घेतलेला आहे. इथे 7 किलोचा भात 100 लोकांसाठी अगदी परफेक्ट होतो. इथे 7 किलो तांदूळ घेतलेला आहे. आता हा छान असा हा झाकण लावून मंद आचेवरती भात आता शिजवून घेणार आहोत आम्ही. इथे मटणसुद्धा आता छान शिजलेलं आहे आणि त्याचा आता रस्सा बनवलेला आहे. इथे रश्श्याला आता छान उकळी काढून घेतली. आता इथे आम्ही सुक्कं परतून घेणार आहोत. सुक्कं परतण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये जो मसाला वाटलेला आहे ते वाटण जे बनवलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये पहिले फोडणीला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तिखट घातलं, मीठ घातलं, हळद घातली, सर्व मसाले घातले आणि ह्याची छान अशी ही ग्रेव्ही बनवून घेतली. नंतर जे सुक्कं काढून घेतलेलं आहे ते सुक्कं ह्या ग्रेव्हीमध्ये घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. म्हणजे इथे मटणाचं छान असं हे सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. या मटणाच्या सुक्यामध्ये जास्त ग्रेव्ही बनवलेली नाही, अगदी थोडीच ग्रेव्ही बनवून त्याच्यामध्ये हे सुक्कं बनवलेलं आहे. इथं छान अगदी परफेक्ट असं हे सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. वरून आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. इथे आता मस्तपैकी रस्सा बनवून तयार झालेला आहे, सुक्कंसुद्धा बनवून तयार झालेलं आहे आणि मसाले भातसुद्धा बनवून तयार झालेला आहे. हे 100 ते 125 लोकांसाठी जेवण बनवून तयार झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला चुलीवरती बनवलेलं यात्रेसाठी जेवण? चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.